रामकृष्ण हरिमाऊली आम्ही सध्या होत आत्ता कवे गावात आणि इथं पाहू शकता तुम्ही आता रिंगण सोहळ्यामुळं आज इथंच दोन किलोमीटर वरती रिंगण सोहळा आहे त्याच्यामुळं लोक त्याची तयारी चालू आवरावरी करतात आणि त्या निमित्ताने आपल्याला हे जी मंडळी हे आवरून बसलेली आहेत बरं आज रिंगण सोहळाय त्या निमित्ताने आपण लवकर आवरून बसलाय बर तुम्ही कोणत्या गावचे आहे सगळे गाजीपूर लाखे गाव बर तालुका कुठला आहे तुमचा जिल्हा संभाजीनगर आम्ही सर्व याच्यात आता पहिली वारी कोणा कोणाची हातवर करा पहिली वारी पहिलीच वारी म्हणायची तुमच्या सगळ्यांची भरपूर दिवस येत आहे तर याच्यातलं सगळ्यात अनुभवी कोण आहे की बाबा याच्या जास्त झाले झाल्या असं कोण आहे का बरं मग तुमचा अनुभव सांगा किती वर्ष झाली तुम्हाला वारीला आता आम्ही दोन हजार अकरापासून वारेला येतोय बर आणि इतका आनंद आहे इतका आनंद आहे वारीमध्ये हां खूप आनंद आहे म्हणजे घरचं काही आठवत नाही हां त्यानंतर फक्त पांडुरंगाची आस लागते पंढरी पंढरीला जायचं आणि पंढरीला जाऊन इथं राहायचं दर्शन घ्यायचं खूप आनंद आहे वारीमध्ये येतोय आणि वारीमध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही जिथं लागेल तिथं खायला मिळतंय सगळे वारकरी आनंदाने खात जातात पुन्हा अभंग वगैरे म्हणतात पाऊन रंगाचं ध्यान करतात सगळी सुविधा उपलब्ध आहे राऊत महाराजांच्या दिंडीमध्ये एकंदरीत तुमचा चांगला अनुभव आहे म्हणायचा वारी संदर्भात हो अजून कोण बोलणार आहे मुख्य बोला मामा बोला तुमचा अनुभव व्यक्त करा जरा वारीबद्दल आम्ही दोन हजार अकरापासून वारी करतोय बर आणि सर्व गावातील सर्व हे मंडळी का खूप आनंदाने वारी करतो आम्ही सर्व एकत्रित वसनी हरिनाम रस्त्यांना हरिनाम घेत वारी करतो वाटाना खूप आम्हाला इकडे भाविक आम्हाला खूप पोहे चहा खूप बिस्किट काही कमी नाही रस्त्यांना ना। चालण्याचा काय अनुभव का तुम्ही चालण्याचा काहीच वाटत नाही चालण्याचा अनुभव असा एक कधी आपण इतका रस्ता चाललो काहीच कळत नाही एकवीस दिवस बरं घरचं काही ध्यान बी हा ही ध्यान नाही येत इकडे घरचं काहीच ध्यान येत नाही बर मग पंढरपूर आता किती लांबी ला ला आता थोडं जवळ आला आता दोन बर आस लागली का पांडुरंगा दर्शनाची पांडुरंगाच्या दर्शनाच्या काही जण मधूनच फिरणारे आषाढी पर्यंत आहेत नाही नाही ना नाही तर उगस्तीत पर्यंत जायचं नाही तर हवशे नवशे गवशे असं कोण नाही ना याच्यात नाही वा वा पांडुरंगाच्या भेटी करता सर्व आतुर झालेले भाविक आहे त्यांना दरवर्षीच या वारीची ओढ असते वारी आली की सर्वजण आपले आपले उद्योग आटपून सगळे वारी करता लगेच तयार होतात बघा चला एकंदरीत सगळे भाविक एक भक्तजन हे तुम्ही म्हणायचं आणि या वारी अशीच चालू द्या तुमची बरं एखादा अभंग हो द्या कोण आहे कोणाला जास्त गाळा आहे गाळा सगळ्यांना जे पण गाण्यातला गाळा म्हणतोय मी हिकदमि सौर हा मना एक गाऊं मी बिठो वाम गाऊ मी बिठो वचना आहा पतके पती सर तुका महिमा पतके पती होती जीवन उनका हेला मात्री होती जीवन जय हार सारे

जी महाराज